नमस्कार, तर मी आज आपल्याला ड्रेसची उंची कशी ॲडजस्ट करता येईल ते दाखवणार आहे. तर हा माझा नवीनच ड्रेस आहे, एकदाच वॉश केला आहे त्याला, एकदा धुतला आणि लगेचच खराब झाला आहे. मी काय आयर्न वगैरे नाही केलेलं त्याला, कारण सगळा खराब झाल्यामुळं, उंचीला कमी झाल्यामुळं सगळा मूडच गेला. पण विचार केला ड्रेस एवढा छान आहे तर आपण त्याला ॲडजस्ट करून वापरू शकतो. तर पाहू शकता आपण ड्रेस अगदी व्यवस्थित फिटिंगचा वगैरे होता. तर आता आपण त्याला काय करणार आहोत, मी त्याच्यासारखंच थोडंसं एक कापड आणलं आहे. हे पहा, थोड्या मिळत्या जुळत्या रंगाचं कापड आहे आणि सेमच आहे. तर त्याला मी कमीत कमी सहा इंचाची खाली बॉर्डर वाढवणार आहे, जशी आत्ता सध्या आहे तशीच खाली घेणार आहे आणि हे कापड चांगलं दिसते त्याच्यासोबत. तर आता आपण बघूया. बघा, ही अशा प्रकारची मी लेस पण आणलेली आहे, कारण त्याला टसल आहेत ते पण रेड कलरचे आहेत आणि इथं जे वर्क आहे थोडं मिरर वर्क, तर ते पण रेड कलरच्या धाग्यानेच केलेलं आहे. आणि यामध्ये फ्लावर्स जे आहेत ते फ्लावर्स देखील लाल रंगाचेच आहेत. तर पाहू शकतोय आपण अशा प्रकारे मी आता हे मटेरियल आणलेले आहे आणि ह्या दोनच वस्तूंमध्ये मी ड्रेसची उंची अगदी व्यवस्थित करणार आहे. तर चला तर मग पाहूया.
आता मी दहा दहा इंचाचं माप टाकून घेते, कारण थोडा मोठाच घेते, कारण परत श्रिंक नको व्हायला. अशा प्रकारे मी दहा इंचाची लाईन मारून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, मी आता हे कापड कट करून घेते, पाहू शकता. चला मग आता कटिंग करून झालेलं आहे हे, मी आता शिवायला.
आता मी दोन भाग समोरासमोर जोडून घेते. याच्यावर एक दाबटीप मारते, म्हणजे हे व्यवस्थित बसून जाईल. आता मी ह्या ड्रेसला हे पहा अशा प्रकारे अटॅच करून घेते आणि शिलाई मारणार आहे. अगदी सोपं आहे, कोणीही करू शकतं सहजरित्या.
पहा, तर आता हे लेंथ वाढवल्यानंतर ड्रेस असा दिसतोय, पाहू शकता. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा, खूप सोपं आहे. चला भेटूया पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच उपयोगाचे आणि महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ मी आता आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी येत राहतील.